नमस्कार, मी पूजा. Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी घरात कोणत्या गोष्टी आणायच्या नाही याविषयीची माहिती सांगत आहे. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अमावस्या हिला आपण काळी जादू करणे ह्या दृष्टिकोनातून बघतो. हा दिवस आपण पूर्णपणे अशुभ मानतो. या दिवशी तुम्ही घरात कोणत्या गोष्टी आणायच्या नाही याविषयीची मी तुम्हाला आज माहिती सांगते. चला तर मग कोणत्या आहेत त्या वस्तू? हे बघा, पहिली गोष्ट, अमावस्येच्या दिवशी नवीन कोणताच झाडू झाडू म्हणा, किरसुनी म्हणा, घरात अजिबात आणायची नाही. यामुळे काय होतं, माता लक्ष्मी खूप नाराज होते. तुम्ही जर असे करत असाल तर तुम्ही वेळेतच सावध व्हा. यामुळे तुमच्या घरात गरिबी, दरिद्रता खूप येईल. त्यामुळे तुम्ही अमावस्येच्या दिवशी ही गोष्ट अजिबात घरात आणू नका. अमावस्येचा संबंध पित्राशी असतो. यामुळे अमावस्येच्या दिवशी कोणतंही शुभ कार्याला लागणारे कोणतेच पूजेचे साहित्य या दिवशी घरात आणायचे नाही. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. यामुळे या दिवशी घरात मांस, अंडी अजिबात आणायची नाही. हे खूप अशुभ मानलं जातं. यामुळे देवदेवता खूप नाराज होतात. त्यामुळे मांस, अंडी या दिवशी आणायचं पण नाही आणि खायचं पण नाही. अमावस्येच्या दिवशी धनधान्य खरेदी करू नये कधीच, कारण धनधान्याचा संबंध लक्ष्मी देवीशी असतो. तुम्ही असं जर केलं तर तुम्हाला पितृदोष लागतो. या दिवशी धान्य खरेदी केले तर याचा लाभ आपल्याला मिळत नाही, तर तो पितरांना समर्पित केलेला जातो. तसंच अमावस्येच्या दिवशी तेलाने कधीही मालिश करू नये. याचा संबंध पित्राशी जोडलेला आहे. या दिवशी अनेक जण श्राद्ध विधी हे देखील करतात. अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ आहे. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा खूप संचार असतो. या कारणासाठी तेलाने कधीही मालिश करू नका आणि घरात ह्या गोष्टी कधीही करू नका अमावस्येच्या दिवशी. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.